मैत्री. राजेश आणि अमोल दोघेही लहानपणापासूनचे मित्र. दोघांच्या वयात फक्त एक दोन महिन्यांचेच अंतर होते. ते दोघेही बालवाडीपासून ते बारावीपर्यंत सोबतच शिकले. दोघे मित्र कमी आणि भाऊ जास्त वाटायचे लोकांना. लहानपणापासून दोघेही सोबत अभ्यास करायचे, खेळायचे आणि जेवायचे देखील सोबतच. दोघांच्याही शाळेत पहिल्या पाचमध्ये नंबर ठरलेला असायचा. एकमेकांचे चांगले मित्र असले तरी दोघांचा स्वभाव मात्र एकमेकांपासून भिन्न होता. राजेश फार बोलका, अगदी मनात येईल ते जसेच्या तसे ओठांवर यायचे, तर अमोल मितभाषी होता. तो मनातले जास्त बोलून दाखवायचा नाही. पण दोघांचेही स्वभाव एकमेकांना पूरक होते. दोघेही खूप अभ्यासू होते. पण हळूहळू अमोलचे मन अभ्यासात लागेनासे झाले होते. अकरावीला कॉलेजला गेल्यावर त्यांना नवीन मित्रपरिवार मिळाला होता. अमोल हळूहळू त्या आभासी दुनियेमध्ये रमू लागला होता. त्याच्या वर्गातच शिकणारी अन्वी त्याला आवडायला लागली होती. हळूहळू त्याची आणि अन्वीची चांगलीच ओळख झाली आणि दोघेही चांगले मित्र बनले. पण आधीच अबोल असलेला अमोल अन्वीला त्याच्या मनातील भावना सांगू शकला नाही. आपण तिच्यावर प्रेम करतो हे तिला कळले आणि तिला आवडले नाही तर? दोघांमध्ये मैत्रीचे नाते देखील राहणार नाही याची त्याला भीती वाटत होती. त्यामुळे त्यांनी त्याच्या मनातील प्रेम कधीच कोणाला कळू दिले नाही, अगदी राजेशलाही नाही. राजेश अमोलमध्ये होणारा हा बदल पाहत होता. राजेशने अमोलला अभ्यासात लक्ष द्यायला सांगितले. मित्र मैत्रिणी तर आयुष्यभर राहणार आहेत, पण हे दिवस आपल्या करिअरकडे लक्ष देण्याचे आहेत, हे राजेश त्याला वारंवार सांगत होता. अमोललासुद्धा हे सर्व कळत नव्हतं असं नाही, पण तरीही त्याचं लक्ष काही अभ्यासात लागत नव्हतं. राजेश आणि अमोल अजूनही सोबतच राहायचे, सोबत कॉलेजला जायचे, घरी यायचे आणि अभ्यास आणि जेवणसुद्धा सोबतच करायचे. फक्त फरक एवढाच उरला होता की अमोलचं अभ्यासात पूर्वीसारखं लक्ष लागत नव्हतं. राजेश त्याला सतत समजावून सांगायचा, पण अमोलला या सर्व गोष्टींचा फारसा फरक पडला नाही. परिणामी बारावीत अमोल एका विषयात नापास झाला, पण राजेश मात्र नेहमीप्रमाणे पहिला आला होता. राजेशच्या अभ्यासाचे फळ त्याला मिळाले होते. राजेश आणि अमोल या दोघांनाही पायलट व्हायचे होते, पण अमोल नापास झाल्याने आता ते त्याला शक्य नव्हते. राजेश एकटाच पुढील शिक्षणासाठी बाहेर निघून गेला. पण जाताना त्याने अमोलला पुन्हा जोमाने अभ्यास करून काहीतरी करून दाखवायची समज दिली. अमोल खूप निराश झाला होता. तो एका विषयात नापास झाला यापेक्षाही जास्त वाईट त्याला राजेश त्याला सोडून पुढील शिक्षणासाठी एकटाच जाणार असल्याचे वाटत होते.
त्याने राजेशला निराश मनानेच निरोप दिला. अमोलने पुन्हा परीक्षा दिली आणि बारावीत राहिलेल्या एका विषयात तो उत्तीर्ण झाला. पण त्यापुढे काही करणे त्याला जमलेच नाही. कारण त्याच्या अभ्यासात आता सातत्य उरले नव्हते. शेवटी त्याने शिक्षण सोडून दिले आणि घरच्या शेतीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. पण मनात कुठेतरी राजेशबद्दल असूया निर्माण झाली होती. एकदा असेच काहीतरी कामानिमित्त अमोल बाहेरगावी गेला होता. तिथे त्याला अन्वी भेटली. त्याला पाहताच तिला खूप आनंद झाला. ती त्याच्याशी बोलायला लागली आणि अन्वी आपल्याला अजूनही विसरली नाही हे पाहून अमोल खुश झाला. बोलता बोलता अन्वीने अमोलकडे राजेशची चौकशी केली. पण अन्वी आपल्याबद्दल कमी आणि राजेशबद्दल जास्त बोलत आहे हे अमोलला काही आवडत नव्हते. पण त्याचा राग अनावर झाला. जेव्हा अन्वीने अमोलसमोर तिला राजेश आवडत असल्याचे सांगितले आणि अमोलकडे राजेशचा नंबर मागितला. अमोलने राजेशचा नंबर माहीत नसल्याचे सांगितले आणि तिथून निघून गेला. आता अमोल मनोमन राजेशचा द्वेष करू लागला होता. त्याचं पहिलं प्रेम असणारी अन्वी त्याला सोडून राजेशला पसंत करत होती. तसं पाहता यात राजेश किंवा अन्वीचा काहीही दोष नव्हता. अमोलने कधीच अन्वीला त्याच्या मनातील भावना बोलून दाखवल्या नव्हत्या. त्यामुळे अमोललाही ती आवडते हे तिच्या ध्यानीमनीही नव्हतं. अन्वीला राजेश आवडतो याची पुसटशीही कल्पना देखील राजेशला नव्हती. यावेळी त्याचं संपूर्ण लक्ष त्याच्या करिअरकडेच होतं. पण काहीही कारण नसताना अमोलने मात्र या सर्व गोष्टींसाठी राजेशलाच जबाबदार ठरवले होते. अमोलच्या घरचे आणि गावातील लोक देखील त्याची आणि राजेशची सतत तुलना करायचे. हळूहळू अमोलच्या मनात राजेशविषयी अधिकच राग वाढत होता. असेच मध्ये काही वर्ष निघून गेली. राजेश आता एक यशस्वी पायलट झाला होता. गावकऱ्यांनी त्याचा एक मोठा सत्कार करण्याचे ठरवले. राजेश गावात येण्याआधी गावकऱ्यांनी त्याच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू केली. हे सर्व पाहून अमोलच्या मनात अधिकच ईर्ष्या उत्पन्न होत होती. राजेश गावात दहा दिवसांची सुट्टी घेऊन आला होता. गावात त्याचा जंगी सत्कार झाला. ज्याच्या त्याच्या तोंडी केवळ राजेशचेच नाव होते. राजेश गावी आला तेव्हापासून तो जास्तीत जास्त वेळ अमोलसोबत राहायचा. राजेशच्या दृष्टीने अजूनही अमोल आणि त्याच्या मैत्रीमध्ये काहीच बदल झाला नव्हता. अमोल अजूनही राजेशचा सर्वात चांगला मित्र होता. पण अमोलचा राजेशकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र बदलला होता. तो राजेशकडे केवळ एक यशस्वी व्यक्ती म्हणून पाहत होता. ज्याला पाहून अमोलला केवळ आपण आयुष्यात खूप मागे राहिलो याची भावना प्रबळ होत होती. पण त्याने राजेशला हे अजिबात जाणवू दिले नाही.
त्याची राजेशसोबतची वागणूक नेहमीप्रमाणे सामान्य होती. अमोल आणि राजेश दोघेही दिवसभर रानावनात भटकत, अधूनमधून त्यांच्या जुन्या मित्रांना भेटून येत असत. राजेशचा परतण्याचा दिवस जवळ आला होता. एके दिवशी राजेशला काही कामानिमित्त शेजारच्या गावी जायचे होते. त्याने अमोलला सोबत यायला सांगितले तेव्हा अमोलने आज मला शेतात फार महत्त्वाचे काम आहे असे सांगून जाण्याचे टाळले. त्यामुळे राजेशला एकट्यालाच तिथे गावी जावे लागले. रात्र खूप झाली होती, तरीही राजेश काम संपवून घरी परतला नव्हता. तेव्हा त्याच्या घरचे चिंतातूर झाले. त्याने राजेशला फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण राजेशचा फोनसुद्धा लागत नव्हता. त्यामुळे सर्व घरच्यांनी त्याला शोधायला जायचे ठरवले. गावकरीसुद्धा त्याच्या शोधार्थ निघाले. सर्वांनी आधी अमोलकडे चौकशी केली, पण अमोल त्याच्या घरी एकटाच होता. अमोलला जेव्हा राजेशची काळजी वाटली, त्यामुळे तो सुद्धा तडक त्याला शोधायला घराबाहेर पडला. गावकऱ्यांनी आणि घरच्यांनी मिळून आजूबाजूच्या गावांमध्ये चौकशी केली, पण राजेशचा शोध कुठे लागलाच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी काही गावकऱ्यांना राजेशचा मृतदेह रस्त्याच्या कडेला सापडला. त्याचा ॲक्सिडेंट झाला असावा असा अंदाज लावला गेला. ही बातमी हा हा म्हणता संपूर्ण गावात पसरली. सर्व गाव दुःखी झाला. राजेशच्या घरच्यांच्या दुःखाला तर पारावारच उरला नाही. राजेशच्या आईचे तर हाल बघता बघवत नव्हता. सारा गाव हळहळत होता. अमोलसुद्धा खूप रडला. त्या दिवशी मी राजेशसोबत गेलो असतो तर असं काही घडलंच नसतं असं म्हणून तोही खूप विलाप करत होता. पण आता जे घडायचे ते घडून गेले. राजेशचा अंत्यविधी उरकून अमोल घरी आला. अमोलचे अश्रू अजूनही थांबले नव्हते. अमोल रडता रडता अचानक गप्प बसला आणि हसायला लागला. तो एखाद्या शैतानाप्रमाणे हसत होता. त्याचा चेहरा अगदी क्रूर दिसत होता. हसता हसता त्याला आठवले, त्या दिवशी कामानिमित्त सांगून त्याने राजेशसोबत जाण्याचे टाळले होते. अमोलने मनात सर्व योजना आधीच तयार करून ठेवली होती. राजेश परत घरी येत असताना त्याने ऐन रस्त्यातच अमोल भेटला. अमोलने त्याला रस्त्यातच थांबवले आणि दोघेही बोलायला लागले. इतक्यात कुणीतरी मागून येऊन राजेशच्या डोक्यात जोरदार रॉड मारला. त्या अवस्थेत राजेश आशाळभूत नजरेने अमोलकडे पाहत होता. घायाळ नजरेने त्याच्याकडे मदतीची याचना करत होता. पण अमोलने अगदी थंडपणे राजेशकडे बघितले आणि त्या वार करणाऱ्या व्यक्तीकडून रॉड घेऊन राजेशच्या डोक्यावर आणखी एक वार केला आणि त्यातच राजेशचा जीव गेला होता. अमोलला हे सर्व आठवून स्वतःशीच हसत होता. इतक्यात त्याच्या मागे कुणीतरी असल्याचं त्याला जाणवलं. अमोलने मागे बघितले तर त्याला राजेश उभा असल्याचा भास झाला.
फाटलेल्या कपड्यात आणि शरीरावर ठिकठिकाणी जखमा असलेला राजेश खूपच भयानक दिसत होता. अनिलकडे बघून जणू तो हसतो आहे असं त्याला वाटत होतं. त्याच्या बीभत्स हसण्याने अमोल खूप घाबरला. अमोलने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे हातपाय अजिबात हलत नव्हते. तो खूप घाबरला होता. इतक्यातच अमोलच्या घशाला कोरड पडली आणि तो तिथेच कोसळला आणि गतप्राण झाला. राजेश पाठोपाठ अमोलचा देखील मृत्यू झाल्याची बातमी हा हा म्हणता संपूर्ण गावात पसरली. राजेशच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने अमोलचाही जीव गेल्याचे गावकरी बोलू लागले. अमोलच्या जाण्याने सुद्धा गावकऱ्यांना खूप दुःख झाले, पण त्यापेक्षाही दोघांच्या मैत्रीचे किस्से गाजले. आजवर एका मित्राच्या जाण्याच्या दुःखाने दुसरा मित्र देखील जीव सोडून गेला असे उदाहरण गावकऱ्यांनी बघितलेच नव्हते. तेव्हापासून त्यांच्या आणि आजूबाजूच्या गावांमध्ये राजेश आणि अमोलच्या अतूट मैत्रीचे उदाहरण दिले जाते. अगदी त्यांच्या मैत्रीच्या शपथा देखील घालून दिल्या जातात. पण प्रत्यक्षात काय घडले हे मात्र अजूनही आजवर कुणाला कळलेले नाही.